ठीक आहे. अरे काय,
Happy birthday.
Thank you. अरे अरे मस्त केलं रे. अळीची जय बापरे. मला गुलाब आवडतात म्हणून गुलाबांच्या पाकळ्यांची वाड बनवली होती. त्यात दिव्यांची आरास होती. माझं आवडतं कलर कॉम्बिनेशन व्हाईट आणि गोल्डन आहे, म्हणून घरभर गोल्डन कलरचे फुगे लावले होते. सुंदर अशी सजावट केली होती. आता तुम्ही म्हणाल, एवढी सगळी सजावट करून हा केक असा का? तर त्याचंसुद्धा कारण आहे. मुळात मला फक्त मावा केकच आवडतो, इतर कुठलाही नाही. आणि म्हणून मावा केकला हार्टचा शेप देऊन स्वतः आकार दिलेला हा माझा आवडता केक. आणि त्यासोबत हे गोड लेटर लिहिलं होतं. To the bestest husband and dad, you are an unwavering rock for our son Arshiv, the king who rules my heart and the shining star who always light up our world. We both loves you unconditionally. Happy birthday. You are special to us. Husband, Dada. एखाद्या नवऱ्याला आणि डॅडाला ह्याहून अजून सुंदर बर्थडे मेसेज काय असेल? हाच तो. आपल्या आयुष्यातल्या ह्या नवीन वर्षाची सुरुवात ही अशा पद्धतीनं होणं म्हणजे एक पर्वणीच. आणि हे सगळं होतं माझ्यासाठी सरप्राईज. मी कोल्हापूरवरून शूटिंगवरून आल्यानंतर घाईघाईतच मुंबईला दुसऱ्या शूटिंगसाठी निघण्यापूर्वी मला हे सरप्राईज मिळालं. अरे काय,
Happy birthday.
Thank you. अरे अरे मस्त केलं रे. अळीची जय बापरे.
काय लाईट लागलाय, लाईट आहे, लाईट आहे,
Thank you. अरे वाव, तू माझ्यापेक्षा भारी करते रे. वा.
लाईट आहे.
नमस्कार. तर आज चोवीस मे आणि आपण निघालेलो आहोत शूटिंगला आणि फिल्म सिटीमध्ये, गोरेगाव फिल्म सिटीमध्ये. वाढदिवसाच्या दिवशी फिल्म सिटीमध्ये शूट करायला मिळणं ह्याच्यासारखं सौभाग्य आणि सुख कुठेही नाही असं मला वाटतं आणि त्यामुळे मजा येणार आहे. आजचा दिवस आपण एन्जॉय करायचं आहे. आणि फिल्म सिटीमध्ये शूट असल्यामुळे अं, एक वेगळंच चैतन्य असतं आणि मजा येते मुंबईत शूट करायला. सो खूप वर्षानंतर मला असं वाटतं, नाही मागच्या वर्षी केलं होतं मुक्ताईचं आणि यावर्षी परत फिल्म सिटीमध्ये शूट होते, त्यामुळे मजा आहे. आणि मला नेहमी वाटतं की वाढदिवसाच्या दिवशी शूट असावं, एक जानेवारीला शूट असावं, कारण म्हणजे वर्षाची सुरुवात, आपल्या आयुष्यातल्या प नवीन वर्षाची सुरुवात ही नेहमी कामाने आणि चांगल्या कार्याने व्हावी. सो त्यामुळे आज चांगलं औचित्य आहे की वाढदिवसाच्या दिवशी मी शूट करतोय.
लय भारी वाटायला असं.
हम्म?
केस वाढवा तुम्ही.
अशी एवढी वाढू.
ज्याने ब्राऊन दिसला.